टीचिंग मध्ये काही ना काही प्रॉब्लेम आहे ना. हा. उठल्यावर मिशी उगल्यावर चांगलं दिसते तू. मिशी उगू दे पण. हा, उगच असत नाही. आधा नाही तरी पोहा खाल्ला तरी तेजाला उठवलं नाही आहे ना.
अरे तेजा उठतो का यार, 12पर्यंत झोप.
हा, मग त्यांना काल काय सांगितलं होतं? नमस्कार मित्रांनो, मी तुमचा प्रथमेश एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर हा आजचा ब्लॉग सकाळी 8 वाजता सुरू झाला आहे. आम्ही थोडंसं कसं मॉर्निंग वॉकला गेलो होतो. उद्या बाई ट्रेनिंग चालू आहे माझ्या अंडर, मला यावंच लागला नाही रे उद्या.
बरोबर आहे.
हवा आज किती मारले?
आज एक जखमी दोन ठार.
<laughs> नाही, उद्या एक वेल नोन ॲथलीट आहे आमच्या ग्रुपमधला आणि रोज येत असते रनिंग वगैरेला, तर मी पण आलो. तो चला, सकाळी सकाळी ब्लॉग सुरू झाला. माझ्या आली थंडी आहे, सनराईज पण बघितला तेव्हा व्लॉग नाही सुरू केला आहे ना. तुम्ही म्हणा तेव्हा व्लॉग नाही सुरू केला झाल्या आणि आता नुसतं गोष्टी सुरू झाला. So yeah, this is the morning road in PCMC. आणि आता सुद्धा नाश्ता करायला जात आहे. हो. चला आता आपण खाऊ तर्री पोहा, विदर्भ स्पेशल तर्री पोहा. पुण्यात सांबार पोहा जास्त भेटते, पण आज ऑथेंटिक तर्री पोहा खाऊ रेल्वे स्टेशनच्या साईडने. सो चला, तेजाची इच्छा होती पण तेजा झोपला आहे. So better luck next time Tejas. आम्ही खातो आणि तू ब्लॉग मध्ये पाहून घे. बा फायनली तर्री पोहा. आणि हा बा तर्री पोहाच्या नावावर आला आणि साधा पोहा खाऊ राहिला. काऊन रे बाई, जिरली का? हा, विदर्भातला आहे ना तू? मग तरी
विदर्भातला नाही मी, मराठवाडा.
मराठवाड्यातला आहे तू, माहीत आहे, म्हणूनच तर हे असं आहे. नाही तर आमचा तर्री पोहा विथ टमाटर. तर तेजस मिस करू राहिला का तेजसले? <laughs> तेजसले काही मिस नाही करू राहिला. याला म्हटलं होतं तेजसले घ्यायला जाऊ, पण आम्हाला जाऊ दे ना बे म्हणे, त्याला कुठं घेतं सकाळ सकाळी त्याचं तोंड पाहतं म्हणे.
ते झोपलो होतं रे.
हा, त्यानं म्हटलं होतं मला झोपेतून उठवतो मी येईन म्हणे. हो हो,
पाप लागते माहिती आहे.
तर पाप तर लागणार आहे रे. <laughs> तर चला मित्रांनो, आता कसं खाऊन घेतो तेजसच्या यादमध्ये. आणि क्या कुछ होगा वो आपको ब्लॉग में देखने ही मिलेगा. रूमवर गेल्यावर तेजसची रिॲक्शन घेऊ ना आपण. काय माहित परत आणते का नाही. परत आणले ते येशील काय? हा, गुड, देखते है अभी. तेजा तुला सोडून आधे आला तर्री पोहा खाल्ला. आधा नाही तर्री पोहा खाल्ला तरी तेजाला उठवलं नाही आहे ना.
अरे तेजा उठतो का यार, 12पर्यंत झोपतो.
हा, मग त्यांना काल काय सांगितलं होतं?
तो काय बोलता, तुमच्यासोबत ग्राउंडवर जाईन तर.
नाही, ग्राउंडवर जाऊन या मला कॉल करा, मी लगेच.
मला माहिती नाही, मी कॉलेजला जातोय.
तर पा तिघ होतो तेजा, हा हा, आणि मला आणल्या गेलाय, मी आलो नाही तर समजून घे. पण तुला वाटत असेल ना आम्ही भेलो तुला, ते चुकीचं आहे. जाय आणि पोहे खाऊन ये. नाही रे, तुझ्या बाई असल्यावर कोणाला भ्यायचं?
अरे तू असल्यावर व्हायचं काम आहे का?
हा मग एक तर आद्या आद्या पहा आता आता इथं सिंगल आहे, नंतर तो हे होते मिंगल होते मिंगल. वहिनी येणार आहे आमची, तर चला. हां मग ग्लो.
ग्लो बघितला का?
अरे वा, ए एकही दिवस असा नाही कॉलेजला जाताना आंघोळ न करन.
असं आहे.
आंघोळच नाही केली आहे, असा झालाय तोंडू.
आज लेट झाला असं म्हणून मायावर काय डाऊन करू राहिला. कॉम्प्लिमेंट दिलं. चला जाऊ आता रूमवर. तर मित्रांनो पहा, संध्याकाळ झाली आणि मौसम जबरदस्त झाला आहे. दुपारीच म्हणजे ब्लॉग शूट करायचा होता, पण कसं थोडा अभ्यास केला आणि मग थोडं झोपून गेलो आणि त्यानंतर आताच म्हणजे मौसम मस्त झाला, पाहू शकता तुम्ही. हो या, तर चला पटापट जाऊ आता, थोडंसं कॉलेजमध्ये जायचं आहे, एक काम आहे तेवढं करू आणि ब्लॉग कंटिन्यू असतो आपला. मित्रांनो पहा, मीटिंगला वेळ का होते? मीटिंगला वेळ याच्यासाठी होते. याचा तर समजू शकतो, हा माणसाला बर्डन असते, कोर टीमचा आहे, पण इथं काय
मला नाचणं पडते, मला नाचणं पडते,
हा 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 हे घरचं आहे ना, आता काय करणार आहे? हा आणि तुमचं काय, तुम्ही तर चाही नाही पिऊ राहिल्या.
मला नाचणं पडते. तिच्याखाली कॅमेरा खाली घे.
ए म्हणजे हा तू जराच मोठी आहे तिच्यापेक्षा, जास्त मोठी नाही, ते पाय वर कर नको करू.
2-3 इंचाचा फरक आहे फक्त.
हा म्हणजे पण माहित आहे का, तुम्ही तिघायला घेतलं तर कॅमेरा वर करायला लागते, तुमच्या तोंडा कट्टे ह्याच्यानं.
खाली वाकडे.
6 वाजेलोक जायचं आपल्याला.
तर चला मित्रांनो, चहा पेले आणि याच्यासाठी थांबा लागलं. तसं आम्ही लेट नसतो झालो, पण यांच्यामुळे लेट झालो.
पैसे तर लेणार आहे.
अबे हिचा अर्धाच चहा झाला का, याचा पुरा झाला ना पेन, मजा करू राहिली.
नाही, माझं तोंड छोटं आहे ना.
हा मग
बोलतात तर किती मोठं.
बोलतो मोठं. आजच तू एक क्लिप पाहिली ते आम्हाला प्रवचन देताना.
पोरगी पटवायचं तरी पटवली तर नाही.
हा म्हणजे टीचिंग मध्ये काही ना काही प्रॉब्लेम आहे ना.
तुझ्यात प्रॉब्लेम आहे.
हा.
खरं बोलली.
खरं बोलली म्हणते बा. चला बंद करू आपण इथचा कॅमेरा. मौसम मस्त झालाय पाहून घ्या.
गाण्याला मौसम आहे मस्ताना गर्लफ्रेंड नसताना, मौसम आहे मस्ताना गर्लफ्रेंड नसताना असं म्हणतो.
काय ठीक आहे ना, एकट्यालाच नाही आहे ना इथं, बाकी त्याला आहे म्हणून कसं ते गाणं बरोबर नाही वाटत त्याला तर आहे.
हा याल पण आहे तुला आहे का रे? त्याला म्हणते मामाची पोरगी पटवून दे, काही शकत बॉयफ्रेंड आला. ए बाबा
विषय का लाजू नको एवढी, आहे तर आहे बॉयफ्रेंड. चला तर मित्रांनो पहा, आम्ही मगाशी ना कॉलेजमधनं आलो आणि हा पहा कसा वाकू वाकू गाडी चालवणार बाबू, बरोबर झालो. समोर तेजस आणि साहिल उईके आहे आणि आता कृष्णाला थोडीशी क्रेविंग झाली काहीतरी गोड खायची. कृष्णा खरं सांग, ए, इकडे काय ते? ए, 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 बेटा. तर कृष्णाला थोडीशी क्रेविंग झाली काहीतरी गोड खायची, त्यासाठी आम्ही चाललो आहे. कसं 2 दिवसापासून लय रईसी चालू झाली, म्हणजे काही समजून नाही राहिलं मला.
झोपेतून उठले कोण? पैसे कोण?
हा काय का? हा हा.
अरे एकामध्ये माहिती आहे का ब्लॉग चालू आहे भिकार तोटा. अरे आपल्या एकतर आपल्या याच्यावर पैसे कमवतात, भरून खाऊन सुद्धा नाही घालत.
काय काय? अरे थांबजा थांबजा थांबजा, पहिले ऍक्सिडेंट करून आली आहे वाटते ती गाडी. मित्रांनो, it is very hard.
इथं भेटते बे, कुठं जायचंय?
अरे पा, असे असते पोरं. कॉन्टेंट क्रिएशनची जर्नी सगळे सुरू काऊन नाही करू शकत माहिती आहे का? यांच्यामुळं, या माणसांमुळं, नाही याच्यामुळं.
पुढे एक ब्लॉगर बसलाय ना तुझ्या पुढे एक ब्लॉगर.
एक ब्लॉग का टाकला, जलने की भावना आ गई इसमें. यूट्यूब चॅनल क्या सुरू किया इसने. हा इकडे इकडे करून राहिला फक्त. अशानं शोभते का मित्रांनो? तुम्हीच सांगा कमेंटमध्ये. एवढे तुम्ही प्रेम दाखवता, आमचा नेपाली आमचा नेपाली आमचा नेपाली करता, आणि या नेपाली पा कसा करते. अय सायल्या पा आता भावने देत. पा ना पा ना, तेजही पा कसा करू राहिला. हा? चला आता काय, जलने वालों की दुआ. बाळा फोन गाडी चालवताना हा कॅमेरावर काका याचा चॅलन कापा. हा गाडीवर फोन वापरून राहिला, लवकर कापा.
हे बघा, याला म्हणतात हरमनप्रीत.
हरमनप्रीत. अरे WPL चालू आहे ना, तर मित्र कसा क्रिकेट प्रेमी आहे आणि त्याची फेवरेट क्रिकेटर पण करताय, त्यासाठी बघतो. तर चला मित्रांनो, मित्रांनो पहा किती शिव्या दिल्या माणसानं, किती म्हणजे मेरी क्या म्हणते दिले ऊंचाई, मैं ऊंचाई छू रहा तो जल रही है, फिर भी मेरा दिल बहुत बड़ा है.
ए जलने ऐक ना, असं म्हणत आहे ब्लॉग मध्ये, जलने वाले को दुआ काफी है.
मी या माणसाले हा जलनेवाले की दुआच होती. हा पा, हा जळत होता आता गाडीवर, आणि आताच आपण याच्यासाठी ब्राउनी दिली.
कॉपी. कोण?
कोणी दिली तुला ब्राउनी घेऊन?
बरं मला सांग, आउटफिट कसं आहे माझ्या?
ब्राउनी कोणा घेऊन दिली मला सांग पहिले. ब्राउनी कोणा केलं?
तू वर बसतो तुला.
पेमेंट कोणा केलं? मी केलं पेमेंट. लोक म्हणते ना तुला काय गरज आहे बे, मी कुठे जाईन काय जाईन.
बरं मी काय म्हणलं, गेला दाखव क्लीन.
अरे क्लीन शेव केलं यानं पा, <laughs> यानं क्लीन शेव केलं.
तर ते ऐक ना,
माहित आहे का तुम्हाला?
अबे आउटफिट
याचा आउटफिट पहा, हे पहा आउटफिट एकच नंबर आहे, पण हा चेहऱ्यावर त्याचं हे नाही, काय आपल्याला काय म्हणता येते, अरे बाप घे सायल्या. पण मिशी असल्यावर, मिशी उगल्यावर चांगलं दिसते तू. मिशी उगू दे पण, हा उगाच असतं नाही.
अबे उगत उगते भाई.
अरे कृष्णा, कृष्णाचा आउटफिट दाखवू आता आपण. कृष्णा पलान कडक, देखो ओ बालों में भी जान है.
आता ते फोटो अपलोडच करतो तुझे यायला.
कोणता फोटो? ए ए नाही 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 नाही, अरे अरे थंडी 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 थंडी.
अबे काल आता व्लॉग मध्ये दाखवत होतो आपण.
अरे ब्लॉग कॅन्सल होते ना, कट होते ना.
एक
हे क्लिप कट होते.
सरक सरक क्लिप क्लिप काय देतात.
अबे हे क्लिप कट होते ना, हे क्लिप कट होते. अरे सायला किधर रे? ओ स्नॅप नो, कोण आहे आता ते?
नको नको टर्पे, ते नको भाई, काट ते काट
बरं, बिलकुल बिलकुल.
कट करून तर ते नाशिकवाले हा <laughs> हा पाहिजे मस्ती.
याच्यासाठी तुला उद्याचा व्लॉग पाहा लागेल. याच्यासाठी तुला उद्याचा व्लॉग पाहा लागेल. कटलं का नाही? तेजस, काय झालं आपलं? हो, फायनली this is brownie आणि कृष्णाबाई ब्राउनी खाते हुए. सैल्या कशी आहे?
एक नंबर भाई.
एक नंबर आहे ना? तेजा कशी आहे? पण हे गरम करून खा लागते काय?
हा आता इथं फ्रीजमध्ये ठेवा.
थंडी नाही खातायत?
गरम भारी लागते.
गरम भारी लागते आहे ना?
फ्रीजमध्ये ठेवला आणि थंडी होत असते मग.
हो का? बरं बरं, आपण रूमवर घेऊ. कसं चार चौकात घेणं बरोबर नाही वाटत. तर चला, खाऊन घेतो आता. तर मित्रांनो, फायनली आता 6 वाजल्या दुसऱ्या दिवसाचे. पाहू शकता, थोडा थोडा उजेड होणं सुरू झाला आहे आणि बस चाललो होतो फिरायला आता मॉर्निंग वॉकला. तर सुदर्शनचं वाचा आहे, तर 5 मिनिटात व्लॉग एडिट करून घ्यावं म्हटलं आणि फिरता फिरता अपलोडिंगला लावून देईन, म्हणजे व्लॉग अपलोड होऊन जाईल. तर हा पटापट, थंडी आहे बाबा, थंडी आहे. तुम्ही व्लॉग पहा, कष्ट लय आहे व्लॉगच्या मागं आणि खरंच सांगतो, मस्त व्लॉग आहे आजचा. नक्की पहा आणि कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, मित्रासोबत शेअर करा. पटकन व्लॉग अपलोड करतो. तो वा सुदर्शन भाई आता दिसून नाही राहिला. तर हा पटकन व्लॉग अपलोड करतो आणि भेटतो तुम्हाला उद्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र.